नमस्कार, शुभ सकाळ मित्रांनो. तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. तर आजचा व्लॉग चालू केलेला सकाळ सकाळी आणि सकाळचं इकडे धुके बघा कसं धरलेलं आहे. सकाळचे साडेसात वाजलेले आहेत आणि धुकं धरलेलं आहे इकडं. आणि इकडे बघा ही बुचकी आहेत भाताची, ती घेऊन येतो आहे खाली, कारण का तर भात दळायला घेऊन जाणार आहेत तिकडं. तर आता गाडी थोड्या वेळाने येणार आहे, तर म्हणून बुचके आणून ठेवताय खाली. मग ती गाडीत भरून अशी दोन दोन तीन तीन जणांचं भात आहे आणि ती मग गाडीत भरून आपल्याला तिकडं न्यायचे आहेत. म्हणजे मी जाणार नाही, मम्मी वगैरे जाणार आहेत, तर ती दळायला न्यायचे म्हणून ती बोचकी इकडं घेऊन येतो आहे घरातून.
कुठलं काढलं सर?
हा हे तिथलं घेऊ.
नको मागं घे का नाही घे, नाही त्याच्या पायात का नाही घेत ना बोचका.
आहे. ही रशी वाईट दिल्ली सोडावं.
हा बोचका लय कडवं ठेवलं.
वाईट जरा ही इथं टाक. ही रशी उचल. हा वा बस.
हा घ्या आता
हा आता घ्या आता.
आता याच्यावर
भाताची बोचकी इकडं भरताव आहे गाडीत.
हा हा
हा वळून घेऊ काय?
ए
नाही होता बोचका लय होत
असू दे, पडत नाही तर मी आहे ना
नाही पडत, बांधील आहे.
नाही पण
बांधणार ना.
हम्म.
नाही पण
आप्पा सांगतोय पण नाही पडणार.
नाही पण तो मॉप मॉप त्याची ह्याची वरण
याच्या
आपण आता तिथं चढायला लागणार. होय मग तर बोच ना लय बाहेर आहे ना.
हा हा
घामाघूम झालेला आहे, सगळी बोचकी चढवलेली आहे गाडीत इकडं.
आता कशावर टाकशील म्हणजे?
तर आपण खाली उतरूया. ह्या जाणाऱ्यांना बुवा जाऊ दे. आप्पा पूर्ण पॅक केलेलं आहे गाडी इकडनं. आप्पा काय पुढं बसतो की पाठी बसतो? पुढं बसतोच आहे.
पुढे तिघांना होता झाला
नाही आपल्याला काय नाही.
अरे इकडनं टायर वरनं चढली असतीस. हम्म
जा आपण जातीस आहे ना.
जा वरती इकडं नाही जाणार ना
चौका जा, हे तुटली बघ.
नाही मग तुला
इथं
चौका चढ.
जा मग जा, आहेत नाही म्हणून पुढं बसवा त्याला.
जाते.
जा घ्या.
पुढं बसवा सांगितलं नाही काय?
होय जाऊ दे, बसू दे.
होय का मग आप्पा बा पुढं बसतो.
तिथं बसतो बसतोय कुठल्या टायरवर ना.
होय वा. अरे पिशवी धर, बाय बाय. काय पिशवी धर तुझी.
अरे मला घ्या वर.
हिला उचलून घ्या.
हा तर मग
आप्पा ने आई आणि पुढे बसलेले आहेत इकडं.
टायरावर दे, टायरावर पाहिजे.
आणि हे ड्रायव्हर कोणते सांग.
हा ड्रायव्हर काका तिकडं आहेत. नमस्कार.
नमस्कार.
सावकाश नाही आमचा तांदूळ, आमचं भात, भात आमचा सावकाश न्या.
टाकला माझा पिशव्या घ्यायच्या.
सावकाश जड.
दोन दोन कशाला आणल्या?
अगं डबा बिबा तुम्हा सगळ्यांना आणला नाही.
अगं पाय कुठं वर येतोय?
होय
मला बंपर वर चढायचं तिथे कुठं आली?
पाय वर येतोय का माझा?
आप्पा चौकात हा, पोचल्यावर फोन कर आप्पा. हा हा हा
बाय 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 बाय.
त्याला ह्या ना बाय.
हा आमची बोचकी व्यवस्थित आहे ना आप्पा?
हा जाऊ आणतो आणतो.
हा आणताव. तर निघालेलं आता गाडी इकडून निघते.
हा होय होय, हे दरवाजा बंद कर जोरात.
हा दगड काढायचा टायर मधला, पाठी घ्या जरा. हा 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 जावा जाऊ कास काढा. गणपती बाप्पा मोरया. तर गाडी निघाली आहे आणि आम्ही चाललोय घरी. पॅक गाडी एक दोन तीन चार पाच, आमचं पाच जणांचं भात एकदाच नेलेलं आहे आम्ही आणि नरब्यात चक्कीवरती नेलेलं आहे. तर पंकज दादाच्या इथं ते भात दळण्यासाठी C S P music studio Pankaj दादाच्या इथं नेलेलं आहे दळण्यासाठी भात. तर संध्याकाळी दळून घेऊन येतील तेव्हा पुन्हा बोचकी आणून सगळी घरात टाकायची. तर आता मी घरी चाललोय, घामाघूम झालो अक्षरशः. बोचकी नेऊन टाकली, परत आणून ती गाडीत भरली, असं सगळं ते चालू होतं. घरी आलोय आता आणि सगळे ते भात घेऊन तिकडे गेलेत. आता नाश्ता करूया आणि दुपारी परत भात घेऊन येतील तेव्हा ते परत पुन्हा उतरण्यासाठी गाडीवरती जायचंय. म्हणून आता नाश्ता करतो सकाळ सकाळी मस्त आहे की. आज आपला नाश्ता म्हणजे माहिती आहे, भाजी भाकरी हा विषय असतो. लोणचं घेतलं आहे, चवळीची भाजी आहे, भाकरी आहे. तर सकाळी आता नाश्ता करूया जरा मस्त, भूक पण लागली, ही बोचकी उचलून सगळी. तर या नाश्ता करायला. केळलं बघा कसं वरटतंय बघा. काय आलं रे वरटतं कशाला? एकटंच राहिलं वाटतं ते तिथं. संध्याकाळ झाली, संध्याकाळचे चार वाजलेत आणि भाताची गाडी तिकडे दळायला गेलेली, आता दळून वगैरे आलेली आहे. तर खाली तिकडे आता आणायला जायचं आहे आपल्याला सगळ्याचे भात दळून, भाताचे तांदूळ होऊन आता आले चक्कीतून, तर ते घेऊन येऊया. चला गाडी इकडं आलेली आहे. हम्म मगाशी जाताना बोचकी भरपूर होती, आता कमी झाली. अं,
उतरेल का ते?
उतरवून घ्यायचे, नंतर न्यायचे घरात.
झाले.
ती पिशवी तिकडे ठेव आधी
पैसे पडतील खाली. इकडे असतील देव. नाही, यांचे पैसे झाले. हा, ते पिशवी आहे. आधी हा घेता होता ना, तुझे पुढं आहे ना, हे त्याच्या पुढं ठेवा.
तुझी एवढी
त्याची शिल्पा पाहिजे.
तिकडे घे. आता बोचकी बिचकी नेता घरात आणि मुंबईवरून आलेले आहेत, खास बोचकी न्यायला आमची. हे आयुष बोचका या सगळ्यांची बोचकी पचवायची सगळ्यांची आता बाहेर.
हा,
चला आप्पा चौकात चल. वजेली एक आला होता. हा शी सगळ्यांचा आणता. चल तू बघतोस का वाट काय बघतोस? हो गाडी आली, चला. होय
हो गाडी.
दर्शदा आजारी असले तर ढोंग केली दाखव.
हा हजार एस ढोंग केलेला कोण आहे बघूया. ते प्रत्यक्ष जवळ जाऊन माहिती लांब दिसत नाही, जवळ जाऊन बघूया कोण आहे.
बचकन यायला होतील म्हणून ढोंग केला ना आजारी असले तर.
कोणता हा?
हा ए बोलू ना, ए मगाची ऍक्शन दाखव आजारी असले. अरे आयाला माहिती द्या.
अरे अरे अमर तोंड काय ऐकत नाही काय?
काय काय होतो
चोरी करून बोलतो की काय? होय मर्दाबाद न्याय असं चोरल्याकच पलतो आहे. तुम्ही जाता कुठं?
अरे आम्ही आधार कार्ड जमा करायला आलो.
हा किती पैसा आहे तुम्हाला?
आता
तुझं पैसे मला
आधार कार्ड जमायचं मग
पैसे
तुझं काम आहे तर खरं म्हणजे काय कर
चल.
आईला सांगितलं काय काय रे?
अरे तुझ्या
हे सगळे इकडे उतरलेली आहेत. आणि काय आप्पा तिकडे टेम्पोत एक एक उतरून
हे
इकडं खालनं चल, खालनं चल, पटकन सरळ जायला.
दर्शन ये.
खाल्लं खाल्लं तर.
मग इकडनं जाऊया.
आप्पा पुढे धावतो माझ्या, ऐकत नाही बोचक्याला, वजन ह्याला ऐकत नाही, पुढे धावतो.
हो.
आप्पा डिगलो गे असा
माझ्या पुढे येईन मोकांड नाही मला घेऊन
असा सवय असते. आपण पण घेतला आणि डिगलो चाल, ऐकत नाही.
मोकांड
ज्यांना सवय असते त्यांनी तसा घ्यायचा, नाही तर उगाच शो करण्याच्या नादात हात सोडात आणि सगळे काय बोचकं काय डोक्यावर असेल त्याची वाट लावून टाकाल पीठ बीट. आम्हाला कशी वजन न्यायची थोडीफार सवय आहे इकडे गावाला राहून, त्यामुळे कसं सवयीने ते बॅलन्स करता येतं हळूहळू. आप्पा पण मध्येच हात सोडून चालू शकतो.
एवढा बॅलन्स करण्याचा अनुभव आता आपल्याकडे आलेला आहे, लहानापासून बोचकी नेऊन नेऊन असा विषय झालाय. konkankar hard काम पण करतात, त्याचबरोबर स्मार्ट काम पण करतात मुंबईत जाऊन. होय की नाही आप्पा? मग आपल्या कोकणातलीच पोरं माणसं मुंबईत जाऊन स्मार्ट काम सुद्धा करतात, गावाला येऊन हार्ड काम पण करतात. मग असं पाहिजे. मम्मी तिकडनं घेऊन गेली आमचा पुचका एक. अजून एवढी सगळ्यांची न्यायची आहे. हे बघा, हे बघा, चला सगळं भात आणायचं. अशी ही आपली कामं असतात इकडे गाववाल्यांची. अप्पा तुझं झालं म्हणून काय चल, आपण गेम केला नाही गेम कर, आराम कर, सकाळपासून आलाच आहे. मी कॉलेज कुमार आलेले आहेत. खेळायला येणार की नाही?
मग काय
हा खेळायला येणार का मग? काय नाही खेळायला येणार का मग असं म्हण तसं.
येणार ना मग काय
ओ my God, अरे अशा ते कुठे गेला होता? काय मॅचीला गेला होतास की काय मग? हा मग हे टी शर्ट विशर्ट घालून गेला होतास?
परेडला
परे घेतली तुझा परे बिरेट काय घ्यायचा आई यांची आहे
कुठे बाय तुझ्यासाठी ठेवली मग किती
एनसी विन्सी आहे का? अरे अशी किती नेली आहे
हा ना, काहीतरी वेगळा आहे.
आईचे असे आता दिसत आले तुफान किती एक दिवस वाजणार आहे. चला काय ड्रायव्हर का झोपलं वाटतं ते, ते जायत नाहीत काय? ड्रायव्हर आधी सांगितली गाडी रिकामी करा आणि सांगा, आणि तिथे जाऊन झोपलाय तर काय उठतच नाही. काय म्हणते?
आणि कुठे इकडनंच जातो ना.
सकाळी बोचकी मोठी वाटत होती सकाळी, म्हणजे भरपूर वाटत होती बोचकी जेव्हा हे तांदळाच्या पिशव्या नेलेल्या तेव्हा. मारणारी अख्खी गाडी भरून फुल पॅक झालेली, वरती परत डीग लावला होता. आणि आता किती कमी झाली बघा, दळून झाल्यावर दळून झाल्यावर कमी होतात तांदूळ तेवढं राहतात. ते बाहेरचं ते आपलं आवरण बाजूला गेलं की किती कमी होतात बघा. आता त्या गाडीत बोचकी टाकलेली म्हणजे दिसत पण नव्हती वरून. आणि सकाळी जेव्हा टाकली तेव्हा गाडीच्या वर रशीन बांधून दिली, तुम्ही बघितलं असं. अशी लावून ठेवायची इथं. काय काय म्हणते?
गाडीवाला झोपलाय, त्याला उठव.
गाडी तर उठतच नाही, उठवतो त्यांना तर सांगितली रिकामी करायची आहे त्यांना, भात आणायला परत दुसरीकडे जायचं आहे खालगावला. हिने झोपलीला आहेत ते, त्यांना झोप लागल्या वाटतं मजबूत, <laughs> तर झोपलेला आहेत लादीवरती तर पडलायत ते. किती राहिले दादा शेवटी? एक दोन तीन चार पाच सहा सात राहिले शेवटची.
किती जणांचा भात होता हा आहे?
पाच जणांचा.
पाच जणांचा.
मित्रांनो, आजचा ब्लॉग बघितलात तर आजच्या ब्लॉगमध्ये चक्कीवरती तांदूळ म्हणजे भात दळण्यासाठी नेलेलं होतं. भातापासून तांदूळ तयार करून आणलेला आहे घरी. अशा रीतीने पाच पाच जण सहा सहा जण अशा घरातले एकत्र तांदूळ नेल्याच्या नंतर मग ते गाडी पाठवतात आणि त्या गाडीतून आपण बोचकी घेऊन जायचं, तिथून दळून तांदूळ घेऊन यायचं. असं हे म्हणजे शेतकरी शेतकऱ्याचं शेतकऱ्याचं जे सोनं आहे ते खऱ्या रीतीने आत्ताच पूर्णपणे तयार होऊन घरी आलेलं आहे आणि हे तांदूळ वर्षभर खायचे असतात. तर अशी पूर्ण प्रोसेसिंग असते. तर आम्ही जे भात नेलेलं होतं ते नरब्यात नेलेलं होतं. पंकजदादा घाणेकर सी एस पी स्टुडिओवाले आहेत ना, त्यांच्या घरी तिथे चक्की आहे, गिरणी आहे त्या ठिकाणी, त्या ठिकाणी घेऊन गेलेलो होतो. तर आजचा ब्लॉग आपण इथेच थांबवूया. आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.